सेलू शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या मुख्य वाहिनीला बिघाड झाल्यामुळे बुधवार 13 नोव्हेंबर रोजी काही भागात पाणीपुरवठा खंडित होणार असल्याची माहिती सेलू नगरपालिकेचे कक्ष अधिकारी मल्लिकार्जुन स्वामी यांनी मंगळवार 12 नोव्हेंबर रोजी दिली आहे. सेलू शहराला देवला पंप हाऊसमधून असलेल्या दोन्ही फिल्टरला पाणीपुरवठा होतो. मात्र शहरातील दोन्ही फिल्टरला पाणीपुरवठा करणाऱ्या 400 mmच्या मोठ्या पाईपद्वारे 10च्या मोटारीचे पाणी हे नासाडी होत आहे. यामुळे नासाडी थांबविण्यासाठी बुधवार 13 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजता दुरुस्तीचे काम हाती घेण्यात येणार असून या लिकेजच्या दुरुस्तीनंतर शहराचा पाणीपुरवठा सुरळीत होईल, अशी माहिती सेलू नगरपालिकेचे कक्ष अधिकारी मल्लिकार्जुन स्वामी यांनी दिली आहे. नागरिकांनी याची नोंद घेऊन सहकार्य करावे, असे आवाहन नगरपालिकेच्या वतीने करण्यात आले आहे.